आता हे उदाहरण बेरजेचं उदाहरण आहे. मी इथं वर लिहिलंय हातच्याची बेरीज पण बिन हातच्यासारखी सोडवायची तुम्हाला. म्हणजे आपल्याला हातच्या घ्यायचा माहिती कसं घेतो आपण, सात आणि पाच बारा, बारा म्हणल्यावर हातच्या काय करतो इथं लिहितो, परत पाच आणि सहा एकत्र करतो आणि त्यात एक मिळवतो, अकरा आणि एक बारा, इथं हातच्या लिहितो, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, म्हणजे उत्तर किती आलंय सहाशे बावीस, बरोबर. पण हेच हातच्या न घेता जर तुम्हाला मी सोडवायला लावलं तर तुम्ही कसं सोडवणार? चला, हम्म, हातच्या न घ्यायचं म्हणल्यावर टाकले मांडून तिने. हा सोडवतो सोडव तर आलंय का उत्तर सहाशे बावीस? कुठं आहे सहाशे बावीस? मग असं उत्तर आलंय. तू सोडवते कसं सोडवते? बॅग घे. हा, तू डायरेक्टच मांडून टाकलं तिने सहाशे बावीस सहाशे बावीस, तुला माहित झालं म्हणून तू मांडून टाकलं. हातच्याचं बेरजेचं उदाहरण आपण कुणीकडून सोडवतो? एककाकडून. म्हणजे आधी एकक, मग दशक, मग शतक. तुम्ही असं कधी ऐकलं का रे हातच्याचं उदाहरण शतकाकडून सोडवलेलं? नाही, कारण ते उत्तर चुकतंय. हा, हातच्या नसेल तर उत्तर बरोबर येतंय. इकडे बघा, हे जर असं गणित असेल तर आता कुठं कुठं नाही सोडवलं तरी फरक पडत नाही. पहा, दोन आणि एक तीन, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, इकडून सोडवलं तरी तसंच येईल, तीन आणि तीन सहा, दोन आणि एक तीन, दोन आणि एक तीन. पण हातच्याचं गणित जर आपण इकडून सोडवायला गेलो तर गोंधळ होतो, चुकतं. तरी सुद्धा आपण आता हातच्याचं गणित हातच्या न घेता आणि शिवाय उलट सोडू शतकाकडून. बघा, तीन आणि दोन किती आहेत? पाच. सहा आणि पाच किती? अकरा. हातच्या तर मी मांडत नाही, हा एक मी आता इथं मांडतो. आता पहा, सात आणि पाच किती? बारा. बारातला मी दोन इथं लिहिला आणि एक इथं लिहिला, त्याला असं थोडं वाढवलं मी. आणि आता मी बेरीज केली याची, किती आहे इथं? दोन आले, बरोबर. पेन दुसरा घेतो मी, ब्लॅक घेतो. हा, किती आले इथं? दोन. सांगा हे किती येतील? एक आणि एक दोन, पाच आणि एक, आलं का उत्तर सहाशे बावीस?
बरोबर? मग जे उत्तर आलं होतं आपलं सहाशे बावीस ते आलं. याच्यात आपण हातच्या घेतलाय का? नाही, फक्त मांडणी हातच्यासारखी केली. इथं लक्षात घ्या, तुम्ही म्हणता काही जादू वगैरे काही नाही, मांडणी आपण हातच्यासारखीच केली ना. आपण पण शतकाकडून गणित सोडवलंय आपण. तीन आणि दोन पाच इथं लिहिले, सहा आणि पाच अकरा, त्या अकरा मध्ये एक जो हातच्या येतोय तो हातच्या आपण पुढच्या घरात लिहून ठेवला. हा जा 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 जा. आता सात आणि पाच बारा, बारा मध्ये दोन इथं लिहिले आणि तो एक जो आहे हातच्या तो दशकाच्या घरात लिहिलाय. जा, बरोबर? म्हणजे हातच्या लिहिलाच ना आपण पुढं. मग इथं आले दोन, एक आणि एक दोन आणि पाच आणि एक सहा. आता तुम्ही करता, एक उदाहरण देतो मी, हा तुम्ही सोडवायचं, सोडव बरं आता.
सर.
व्हेरी गुड. आता बेरीज करायची, इथं मांडायची ती बेरीज, इथं इथं खालच्या घरात. आणि आता याचे किती आले? याच्यात काहीच नाही ना, मग तेच लिहायचे आहे ते.
क्या का?
हो झालं, चार फक्त असा काढत जायचा. हम्म चला ठीक आहे, कळलं तुम्हाला? म्हणजे आपल्या लक्षात आलं आता, तुमच्या लक्षात आलं? हातच्याची बेरीज बिन हातच्यासारखी आपण सोडू शकतो, बरोबर?